नमस्कार, फार्मर्स न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हरभरा हे रब्बी हंगामातील महत्त्वाचे पीक आहे. अधिक उत्पादनासाठी रोगप्रतिकारक वाणाची निवड करणे आवश्यक असते. त्यामुळे पीक संरक्षणावरील खर्च कमी होतो व उत्पादन अधिक येते. वाणाची निवड करताना हवामान, जमीन व पाणी या तीन गोष्टींचा विचार करणे आवश्यक असते. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी हवामान, जमीन, पाणी तसेच रोगप्रतिकारक क्षमता असलेल्या काही वाणांची शिफारस केलेली आहे. आपण हरभरा पिकाचे अधिक उत्पादन देणारे वाण याबद्दल माहिती घेऊया. फुले विक्रम हा वाण जिरायत, बागायत आणि उशिरा पेरणीसाठी योग्य असा वाण आहे. मर रोगासाठी प्रतिबंधक असा वाण आहे. या वाणाचा कालावधी लागवडीपासून काढणीपर्यंत कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. सरासरी उत्पादन सोळा ते बावीस क्विंटल प्रति हेक्टरी तर बागायती उत्पादन पस्तीस ते चाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. त्यानंतर फुले विक्रांत हा वाण मर रोगासाठी प्रतिकारक्षम असा वाण आहे. कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. सरासरी उत्पादन वीस क्विंटल प्रति हेक्टरी तर बागायती उत्पादन पस्तीस ते बेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. फुले विश्वराज हा वाण जिरायती पेरणीसाठी योग्य असा वाण आहे. कालावधी पंच्याण्णव ते एकशे पाच दिवस तसेच जिरायत उत्पादन हे पंधरा ते एकोणचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी असे आहे. P D K V Kanchan हा वाण टपोरे दाणे असलेला वाण आहे. मर रोगासाठी प्रतिकारक्षम असा वाण आहे. जिरायत व बागायत दोन्ही पेरणीसाठी योग्य असा हा वाण आहे. या वाणाचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवस असा आहे. सरासरी उत्पादन अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. P D K V Kanak हा मध्यम टपोरी दाणे असलेला वाण आहे. तसेच मर रोग सहनशील असलेला वाण, यांत्रिक काढणीस योग्य असा वाण व कालावधी एकशे आठ ते एकशे दहा दिवसांचा आहे. सरासरी उत्पादन अठरा ते वीस क्विंटल तर संरक्षित ओलिताखालील तीस ते बत्तीस क्विंटल हेक्टरी असे उत्पादन येते. परभणी चना हा खास करून मराठवाड्यासाठी प्रसारित असलेला वाण आहे. या वाणाचे दाणे टपोरे असतात. मर रोगासाठी प्रतिकारक्षम असा वाण आहे. या वाणाचा कालावधी लागवडीपासून काढणीपर्यंत एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा आहे. सरासरी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. याबरोबरच काही देशी हरभरा वाण विजय, विशाल, दिग्विजय, बागायती तसेच उशिरा पेरणीसाठीचे अशी वाण आहेत. इतर काबुली वाण हरभरा वाण हे Virat, P K V two म्हणजेच काक टू, पी के व्ही चार, कृपा या वरील वाणापैकी विजय, दिग्विजय, फुले विक्रम, फुले विश्वराज कोरडवाहूसाठी उत्तम असे वाण आहेत. खत व पाण्याची उपलब्धता असेल तर उत्पादन अधिक येते.
विशाल हा टपोऱ्या दाण्याचा देशी वाण आहे, तर विराट हा काबुली वाण अधिक उत्पादनक्षम आणि मर रोगासाठी प्रतिकारक्षम असा वाण आहे. या व अशाच कृषीविषयक माहितीसाठी फार्मर्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.